मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आजच्या भागामध्ये इकडं जी मंजू आणि सत्या आहे ते बोलत असतात. तर सत्या म्हणत असतो की वाघमारे, मला ही गोष्ट तुम्हाला खूप दिवसापासून सांगायची होती. तर आता मंजू म्हणते बोल सत्या. सत्या म्हणतो की वाघमारे तुम्हाला माहिती आहे का, अहो ताजसाहेबांची बायको अजून जिवंत आहे. तर ते म्हणतात काय बोलतोय खरंच? तर आता लगेच म्हणतो की हो. आणि ती कुठं आहे सध्या मंजू विचारते. तर तो म्हणतो की अहो तुम्हाला माहीत नाही ती कुठं आहे, अहो त्यांच्या आता सध्या कोमात आहे. मंजू म्हणते काय बोलतो सत्या, तुला कळतंय का काही? तर आता सत्या म्हणतो की हो खरंच वाघमारे त्या कोमात आहेत. तर आता मंजू म्हणते की सत्या काय खरंच वाघमारे? ते मंजू मंजू म्हणते की कसं काय जाऊ शकते त्या तिकडे कोमात? तर आता तो म्हणतो की हो खरंच कोमात आहे, अहो कधी गेला तरी त्या कोमातच राहते, मी खूप वेळेस गेलो होतो. तर आता लगेच मंजू म्हणते की मला नाही माहिती कुठं आहे सध्या हॉस्पिटलमध्ये. तर सत्या म्हणतो की पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये आहे. तर मंजू म्हणते की मला आत्ताच्या आत्ता भेटायला नाही. सत्या उद्या जाऊन वाघमारे, आज काय अर्जंट आहे? तर सत्या बोलतो की नाही नाही मला आजच्या आजच भेटायचं आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की तुला मग तुम्हाला म्हटलं ना वाघमारे उद्या जाऊ. तर आता मंजू म्हणते नाही सत्या आजच्या आज चालते, नेतो की मला भेटायला. तर आता सत्या म्हणतो ठीक आहे चला मग वाघमारे जाऊयात भेटायला. आणि ते दोघं आता जायला निघतात. तर आता लगेच ते दोघं निघ तिथून निघून जातात. तेवढं तिकडं जो मम्मी साहेबांचा माणूस आहे तो पाण्यातून सगळं चोर बोलणं चोर बोलणं चोरून ऐकतो आणि तो म्हणतो की असं आहे का, मम्मी साहेबांना ही खबर द्यायला हवी. आणि तो खबर द्यायला निघतो. तर आता इकडं जे मम्मी साहेब आहेत त्यांना सपना म्हणत असते, मम्मी साहेब तुम्ही खरंच चुकीचं करताय, अहो तुम्ही त्यांना कामाला लावलं हे जर सत्यजित भाऊजींना कळालं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, ते तुम्हाला सोडणार नाही मम्मी साहेब, अहो अवघड होईल खूप, अहो तुम्ही त्यांना कामाला का लावताय, त्यांना कामाला लावू नका तुम्ही. तर आता लगेच म्हणतात की कामाला लावू नका म्हणजे काय? आता लगेच ती म्हणते की का कामाला लावायचं नाही, अगं तुला माहिती आहे का ती आंबरी कशी पोरगी आहे, आता उगा दोन जीवाशी आहे म्हणून ती गप्प आहे, नाहीतर ती आता काय काय केलं असं तिने मला माहिती ना. तर आता लगेच ते म्हणते की काय केलं असं तिने. तर आता लगेच ते म्हणते की काय म्हणजे, तर आता लगेच ते म्हणते की हे बघा काय केलं असं तुला माहिती आहे का, अगं ती माझा एक शब्द खाली पडून दिला असता तिचे दहा शब्द तोंडातून आले असते असं म्हणत असते. तर आता लगेच ते म्हणते काय दहा शब्द तोंडातून आले असते, तर मग लगेच जाऊ दे मरू द्या मग करू द्या कामं त्यांना. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात मग मी काय म्हणते तुला, करू दे त्यांना कामं, सध्या काय करतो तरी सध्या आला की त्यांना बसायला सांगायचं आपण असं सांगतात. तेवढ्यात आता तिथे तो मम्मी साहेबांचा माणूस येतो आणि तो म्हणतो मम्मी साहेब मम्मी साहेब. तर मम्मी साहेब म्हणतात काय रे तुझ्या मागं काय कुत्रं बित्रं लागलं का, काय झालं ओरडायला तुला? तर तो म्हणतो की एक मोठी खबर आहे. तर आता मम्मी साहेब विचारतात काय खबर आहे सांगशील का? तर आता लगेच तो म्हणतो की अहो तात्यासाहेबांची बायको जिवंत आहे आणि आता तर ते मग काय करायचं? ते म्हणतात की तुम्हाला माहिती आहे का, अहो इकडं जी जी आहे ना मंजू, तुमचे वाघमारे आणि त्या वाघमारे मॅडम आणि सत्या त्यांना त्या पुण्याला निघालेल्या आहे दोघं जण. तर आता म्हणतात कशासाठी? तर आता सपना म्हणते अहो मम्मी साहेब खुळे आहे का तुम्ही? तुम्हाला अजून कळलं नाही का कशासाठी? अहो आता लहानी बहीण प्रेग्नेंट म्हणल्यावरती आता दुसऱ्या बहीण पण प्रेग्नेंट होईल, आता ते दवाखाना करण्यासाठी चालले असेल पुण्याला. तर आता लगेच म्हणतात की अहो नाही हो, तुम्ही काय बोलता, त्यासाठी नाही चालले ते, अहो ते तातसाहेबांची बायको जिवंत आहे ना, त्यांना भेटायसाठी चालले. मग लगेच आता ती सपना म्हणते की म्हणजे हा माझ्या डोक्यात होतं तेच चाललंय नेमकं, हे त्यासाठीच चालले असणार आहे, हे त्यासाठीच चालले. ते आता तिथे जातील आणि आता ते तात दोघं जण गैरसमज दूर होईल आणि पुन्हा दोघं जण एकत्र येतील. तर आता मम्मी साहेब म्हणतात की मी असं कधीच होऊन देणार नाही. मम्मी साहेब म्हणतात जा रे, मी तुला त्यांना प्लॅन सांगतात आणि ते करायला सांगतात. तर आता इकडं मंजू आणि सत्या चाललेले असतात. तेवढ्यात अंधारात ते एका ठिकाणी चहा घ्यायला थांबतात, चहा पितात, चहा पित असतात. तिथं आता सत्या आणि मंजू दोघं चहा पितात. मंजू चहा गार करायला जाते, चहा हलवते, तेवढ्यात चहा मंजू चहा तो सांडतो आणि सत्या लगेच म्हणतो वाघमारे चटका बसला का वाघमारे वाघमारे असं करतो आणि पुसून काढतो. तेवढा तिकडं आता मम्मी साहेबांची माणसं येतात आणि सत्याच्या गाडीची डिझेलची नळी फोडून टाकतात आणि तिथून निघून जातात. सत्याला त्यांना काहीच कळत नाही आणि सत्या आणि मंजू एकमेकाकडे बघत राहतात. बघूया पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.